कानपूरमध्ये ट्रक चालक पतीची हत्या करून दिरासोबत फरार झालेल्या पत्नीला 8 महिन्यानंतर मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम येथून पोलिसांनी अटक केली आहे. हत्या केल्यानंतर दोन्ही आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. ते दिवसभर ढाब्यावर काम करायचे आणि संध्याकाळी बागेश्वर धाम येथे सेवा करायचे. आरोपी महिलेने मोबाईल ऑन करताच पोलिसांनी तिचं लोकेशन ट्रेस केलं. सीतापूरचा रहिवासी असलेला दिनेश अवस्थी कानपूरच्या खरेसा गावात राहत होता. त्याने 2 वर्षांपूर्वी पूनम अवस्थी उर्फ गुडियासोबत लग्न केलं. दिनेशचा भाऊ मनोजही त्यांच्यासोबतच राहत होता. दिनेश ट्रक घेऊन दुसऱ्या शहरात गेला तेव्हा पूनमचे तिच्या दिरासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. 23 एप्रिल रोजी दिनेश अचानक घरी पोहोचला तेव्हा त्याला प्रेमसंबंधाबद्दल माहिती मिळाली. दोघांमध्ये जोरदार वाद झाला. त्याने पूनमला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पूनमने दिरासह दिनेशला बेदम मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाला. दीर आणि पत्नीने मिळून दिनेशचा मृतदेह तलावात फेकून दिला. यानंतर दोघेही घरातून पळून गेले. या प्रकरणी दिनेशच्या लहान भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मात्र पोलिसांना ते दोघेही सापडले नव्हते.